नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीचा रिझल्ट जाहीर झाल्यानंतर आता शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट राज्य, जिल्हा आणि तालुका वाईज वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. ह्या इयत्ता पाचवी आणि आठवी ग्रामीण आणि शहरी या विभागामध्ये प्रसिद्ध झाले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ह्या गुणवत्ता यादी कशी पाहायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे MSCE Pune आणि सर्च करा. MSCE Pune न सर्च केल्यानंतर जी www.mscepune.inची लिंक येते त्याला क्लिक करा. त्यानंतर आपण महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांच्या संकेतस्थळावर जातो. या ठिकाणी आपण पाहू शकता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी ही जी लिंक आहे त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षेचं जे पेज आहे ते पेज ओपन होईल. यामध्ये फोनमध्ये ओपन केल्यानंतर आपण थोडंसं खाली गेल्यानंतर या ठिकाणी अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठीच्या खालील बाजूला गुणवत्ता यादी नावाची ही एक लिंक आहे. ह्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गुणवत्ता यादी लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पाचवी आणि आठवी अशी दोन ऑप्शन आहेत. त्यामध्ये पाचवीमध्ये राज्यस्तरीय यादी, जिल्हास्तरीय यादी आणि तालुकास्तरीय यादी. त्याचप्रमाणे आठवीमध्ये सुद्धा राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय याद्या आपल्याला पाहता येतील. समजा आपल्याला पाचवीची राज्यस्तरीय यादी पाहायची असेल तर राज्यस्तरीय यादीला क्लिक करा. त्यानंतर पुन्हा आपल्याला दोन ऑप्शन येतील, ग्रामीण विभाग आणि शहरी विभाग आणि CBSE. तर आपल्याला समजा ग्रामीण विभागाची पाहायची असेल तर ग्रामीण विभागाला टच करा. आपण ग्रामीण विभागाला टच करूया. ग्रामीण विभागाची यादी आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. यामध्ये जो पहिला विद्यार्थी आहे तो साधारण 98% पर्सेंटेजचा विद्यार्थी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याची जी संपूर्ण यादी आहे त्या यादीमध्ये आपल्याला शेवटचा विद्यार्थी 92.66%चा दिसतो आहे. तर अशा प्रकारे आपण ही विद्यार्थ्यांची जी यादी आहे विद्यार्थ्यांची यादी डाउनलोड करून पाहू शकतो. जर आपण इतर शहरी विभागाची पाहिजे असेल तर शहरी विभागाला क्लिक करा. त्याचप्रमाणे आपल्यासमोर शहरी विभागाची सुद्धा यादी ओपन होईल. शहरी विभागाची यादी 90.66 जे हे आहे पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेजला क्लोज झालेले राज्यस्तरीय यादी. त्याचबरोबर आपण तालुकास्तरीय यादी आणि जिल्हास्तरीय यादीसुद्धा याच प्रकारे आपण पाहू शकतो. ही यादीवर क्लिक करून आपण ती आपल्या फोनमध्ये डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण आपली जी यादी आहे ती यादी पाहू शकतो. धन्यवाद.